तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या घरातील काही गोष्टी संपल्याने घरात वाईट परिणाम होतो आणि त्याच्यामुळे घरातील प्रियजनांवर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कारण माहिती आहे का, कारण आपल्या घरातील सगळेजण तिथे पोषण करत असतात. वास्तूनुसार आपल्या घरातील स्वयंपाकघर अगदी महत्त्वाचं मानलं जातं. इथे अशा काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मकतेचा ऊर्जेचा प्रभाव निर्माण होत असतो. आपल्या घराची आर्थिक प्रगतीसुद्धा इथूनच होत असते. तर जाणून घेऊया अशा कुठल्या 5 गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात कधीही संपू द्यायच्या नाही आहेत, कारण आपल्या घरात आपल्याला सुख, शांतता आणि समृद्धी नांदवायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मीठ. मीठ आपल्या दैनंदिन जीवनातील, आपल्या आहारातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मीठ घरात प्रत्येकाच्या असतं, स्वयंपाकघरात असतंच. पण आपण कधी कधी काय करतो, मीठ पूर्णपणे संपवून टाकतो किंवा संपण्याच्या आधी आपण ते आणत नाही किंवा संपणार असतं तर आपण असा विचार करतो की ते आपण आज आणू किंवा उद्या आणू, आणि अशात काय होतं की मीठ आपल्याकडनं आणायचं राहून जातं आणि घरातील मीठ संपलं ना तर घरात एक नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि वारंवार जर मीठ संपत असेल ना तर याचा सर्वाधिक परिणाम, याच्या नकारात्मकता जी आहे ना घरातील स्त्रियांवर सगळ्यात मोठ्या प्रमाणात आढळून येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारंवार जर आपल्या स्वयंपाकघरातील मीठ संपत असेल ना तर आपल्या घरात पैशाची चळचळ जाणवते. आणि पैशाची चळवळ जर जाणवली किंवा घरातील स्त्रियांवर काही प्रभाव झाला, कारण घरातली करती स्त्री असते, तर त्याच्यामुळे काय होतं, घरात नकारात्मकता संचारते. त्याच्यामुळे मिठाला कधीही आपल्या स्वयंपाकघरात पूर्णपणे संपवू देऊ नये. मीठ संपायच्या आधीच ते आणून ठेवावं, जेणेकरून आपल्या घरातला वास्तुदोष लागणार नाही आणि अशा काही गोष्टी आपल्या घरात निर्माण होणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची असते. नंबर 2, दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळद तर तसं मसाल्याचा पदार्थ आहे. हळदीमुळे अन्नाला तर चव येतेच, पण हळद जी आहे ना ती सौंदर्य खुलवण्याचं कामसुद्धा करत असते. त्याचबरोबर हळद विष्णू भगवानांना सुद्धा प्रिय आहे आणि हळद ही पूजेत सुद्धा वापरली जाते, कारण पूजेमध्ये पंचोपचार पूजा करताना हळदीला आणि कुंकवाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. त्याच्यामुळे हळद खूप महत्त्वाची असते. घरातील हळद जर संपली तर आपल्याला गुरुग्रहाचा दोष लागतो. त्याच्यामुळे हळद संपण्यापूर्वीच आपल्याला घरात आणून ठेवायची असते. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील हळद जर संपली ना तर घरातील जी मुलं असतात त्यांचं लक्ष अभ्यासाकडे लागत नाही आणि घरातील जे शुभ कार्य होत असतात ना त्याच्यात अडथळे निर्माण होतात. तर त्याच्यामुळे आपल्या घरात शुभ कार्य सुरळीतपणे पार पडण्यासाठी आपल्या घरातली हळद ही कधीही संपू द्यायची नाही किंवा आपल्या घरात जर कुठलं शुभ कार्य आपल्याला घडवून आणायचं असेल तर जास्तीची हळद आपल्या घरात आणून ठेवावी. तिसरी गोष्ट, घरातील गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपल्या पूर्वीपार पद्धतीप्रमाणे आपल्याला माहिती आहे. आपली आई आजी आपल्याला सांगत असते की घरातील पिठाचा डब्बा कधीही रिकामा असू नये, कारण कुठल्या वेळी माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी आपल्याकडे दस्तक देतील हे काही सांगता येणार नाही आणि ते कुणाच्या रूपात येतील ते सुद्धा सांगता येणार नाही. त्याच्यामुळे आपले वडिलोपार्जी लोक आपल्याला सांगत असतात की पिठाचा डबा आपल्या घरात कधीही रिकामा असू नये, कारण घरातील पीठ जर पूर्णपणे संपलं ना तर आपल्या मानसन्मानाला हानी होते आणि आपला अपमान होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे घरातील पीठ हे वास्तूप्रमाणे कधीही संपू नये.
पण आता ना धकाधकीच्या जीवनामुळे काही वेळेला घरातील पीठ संपतं किंवा गिरणी बंद असते, दळून आणायचं राहून जातं. तर अशा परिस्थितीत तुम्ही एक गोष्ट करू शकता. ज्या दिवशी घरातील पीठ संपणार असेल किंवा आपल्याला लक्षात येतंय तर थोडंसं पीठ डब्यामध्ये ठेवावं जोपर्यंत आपण नवीन पीठ दळून आणत नाही. त्याच्यामुळे काय होईल की आपल्या घरातलं गव्हाचं जे पीठ आहे ते पूर्णपणे संपणार नाही आणि ज्या काही अशुभ गोष्टी घडणार असतील त्याच्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदूळ. तांदूळ आपल्याला आपल्या घरात कधीही संपू द्यायचा नाही. तांदूळाचा वापर अन्नाबरोबर पूजेत सुद्धा होतो. पूजेत तांदूळ हा सगळ्यात महत्त्वाचा घटक मानला जातो. पूजेतला तांदूळ म्हणजेच काय, अक्षता, आणि त्याच्याशिवाय कुठलीही पूजा ही अपूर्ण आहे. घरातील तांदूळ जर संपला तर आपल्याला शुक्र ग्रहाचा दोष लागतो. शुक्र ग्रह म्हणजे काय, जो घरातील सुख आणि समृद्धीचा घटक असतो आणि घरातील तांदूळ जर संपला तर आपल्या घरात सुख समृद्धीची कमतरता आणि चणवण भासवायला लागते. त्याच्यामुळे आपल्याला घरातील तांदूळ हा कधीही संपू द्यायचा नाहीये. आपल्या घरात तांदूळ असल्याने आपलं घर हे नेहमी धनधान्याने भरलेलं असतं. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि शेवटची गोष्ट ती म्हणजे दूध. दूधसुद्धा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात कधीही संपू द्यायची नाही, कारण आपल्या पूर्वीपार चालत आलेल्या भारतीय पद्धतीप्रमाणे दूध हा आपला भारतीय आहारातील सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि पाहुणचारातील सुद्धा महत्त्वाचा आहार आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या घरातील दूध कधीही संपू द्यायचं नाही, कारण अतिथी देवो भव. त्याच्यामुळे दूध हे 24 तास 365 दिवस आपल्या घरात हे असायलाच हवं. वास्तूनुसार या 5 गोष्टी आपल्याला आपल्या घरातून, आपल्या स्वयंपाकघरातून कधीही संपू द्यायच्या नाही आहेत. जर त्या संपल्यास तर लगेचच आणाव्यात किंवा संपू नये याची आपण काळजी घ्यावी. आजचा छोटासा आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आवर्जून तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण येणारे नेक्स्ट व्हिडिओजच्या अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ.